नमस्कार मित्रांनो, काही दिवसांपूर्वी फ्रीलान्सिंगबद्दल एक व्हिडिओ मी केला होता. त्याच्या मागचं कारण असं होतं बेसिकली, हा तो व्हिडिओ आहे, पूर्ण वेळ पैसे नोकरीशिवाय पैसे कमवा. याचा अर्थ बेसिकली लॉजिक असं होतं की आपल्याला जॉब तर बघायचाच आहे. आपण आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलवर पहिला जॉब कसा मिळवायचा याच्याबद्दलची भरपूर माहिती ऑलमोस्ट दररोज शेअर करतोय. जॉब कसा मिळवायचा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, परंतु तो जॉब मिळेपर्यंत आपण काय करायचं, तो वेळ वाया घालवायचा का की त्या जॉबसाठी तयारी करायची, असे आपल्या पुढे प्रश्न निर्माण उभे असतात. आणि हे जे प्रश्न आहेत त्याला जर आपल्याला व्यवस्थितपणे उत्तर देता आलं नाही तर मग निराशा वाढते, फ्रस्ट्रेशन वाढतं, चिडचिड होते वगैरे वगैरे, निगेटिव्हिटी येते, अशा प्रकार. तर जोपर्यंत आपण जॉब शोधतोय, आपल्याला जोपर्यंत जॉब मिळत नाही आहे तोपर्यंत आपल्या जॉबच्या प्रिपरेशन व्यतिरिक्त जर आपल्याकडे काही वेळ असेल तर ते आपल्या पॅशन आणि हॉबीज फॉलो करण्याबरोबरच आपण जर काही पैसे कमवण्यासाठी त्याचा वापर करता आला आपल्याला, त्याचबरोबर ऑफिशियल मार्गाने, त्याचबरोबर जे आपण काम करणार आहोत त्याचा आपल्या पुढच्या करिअरमध्ये काय जर फायदा होणार असेल तर ती चांगला वेळेचा सदुपयोग ठरू शकतो. याच उद्देशानं मी हा व्हिडिओ 2 महिन्यापूर्वी केला होता, तो तुम्ही अवश्य पहा. या व्हिडिओमध्ये आजची ऑपॉर्च्युनिटी वेगळी आहे ॲक्च्युली. आजची ऑपॉर्च्युनिटी CertifyOSची आहे, त्याच्यावर मी येणार आहे. पण मुद्दा हाच आहे बेसिकली की जॉबचा सर्च करत असताना जो वेळ आपला जातो, वाया जातो, त्याचा आपल्याला सदुपयोग कसा करता येईल. आणि समजा येणं घेणं काही जर कारणामुळे जर जॉब गेला असेल तरी पण तो जो मधला वेळ आहे, गॅप आहे, त्याच्यामध्ये आपण पैसे कसे कमवू शकू, म्हणजे कंटिन्युटी, फायनान्शियल कंटिन्युटी कशी राहील, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. तर या व्हिडिओमध्ये मी 5 सर्टिफाईड प्लॅटफॉर्म्स कव्हर केले होते. Fiverr, Toptal, Upwork, People Per Hour आणि गुरु, आणि अजून एक गुरु आणि फ्रीलान्सर, असे त्याच्यामध्ये कव्हर केले, ते अवश्य पहा, तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. Coming back to our topic, आजचा जो विषय आहे त्याच्या आधी या यूट्यूब चॅनलवर तुम्ही माझा व्हिडिओ पाहताय त्याला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण बरीचशी मंडळी 90-92% मंडळी फक्त व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाही आहेत. सबस्क्राईब केल्यामुळे मला फायदा होईल, तुम्हाला पण फायदा होईल, हे लक्षात घ्या. ही सगळी माहिती, हे सगळी चुका, या सगळा अनुभव जे आहेत ते आपण शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर जॉब कसा मिळवायचा किंवा कोणत्या ठिकाणी संधी उपलब्ध आहे ते पण आपण शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. तर जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचणं अतिशय महत्त्वाचं आहे त्या ठराविक वेळेमध्ये. त्यासाठी तुम्ही हा यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ लाईक करणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि चॅनल सबस्क्राईब करणं त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे. तर आजची अपॉर्च्युनिटी जी आहे ती CertifyOS नावाची एक ऑर्गनायझेशन आहे, अमेरिकन एक ऑथेंटिक ऑर्गनायझेशन आहे. त्याच्यामध्ये काहीही गौड बंगाल वगैरे नाही. आणि मी या कंपनीचा एजंट किंवा सदस्य किंवा कमिशन एजंट वगैरे असं काही नाही आहे. ही माहिती मला मार्केटमधून कळली म्हणून तुमच्यावर शेअर करतोय. याच्यामध्ये ज्या 5 प्लॅटफॉर्म दिलेले आहेत, 6, Guru, People Per Hour, Toptal, Upwork, Freelancer आणि फायवर, याच्या व्यतिरिक्त पण बऱ्याच अपॉर्च्युनिटी असू शकतात, त्यातली ही एक आहे.
यांना ॲक्च्युली इंडियामध्ये काही लोकं हवी आहेत रिमोट घरून काम करू शकणारी आणि ती अपॉर्च्युनिटी मी तुम्हाला तुमच्यावर शेअर करायची होती. Full time New Delhi, Mumbai, Bangalore, Chennai, Hyderabad, Ahmedabad या लोकेशनच्या आसपासचे तुम्ही घरातून काम करू शकता. असे अपॉर्च्युनिटी आहे आणि ऑथेंटिक अपॉर्च्युनिटी आहे. त्याबद्दल टेन्शन घ्यायचं अजिबात काम नाही आहे, मी अजिबात कारण नाही आहे. ही लिंक मी तुमच्यावर शेअर करतो आहे. जेव्हा जेव्हा आपण या लिंकवर क्लिक करतो तेव्हा हे सगळे डिटेल्स आपल्याला ऑपरेशन्स फुल टाईम रिमोट. आता हे याच्यामध्ये बेसिकली रिसर्चचं थोडंसं काम आहे. About the role जो आहे, तुम्ही तुमच्या टीम मॅनेजरबरोबर काम कराल आणि डे टू डे टास्क जे आहेत, provider credentials, licenses, payer enrollment applications वगैरे, हे सगळं तुम्हाला शिकवलं जाईल किंवा सांगितलं जाईल. तुम्हाला आलं काय पाहिजे, हे तुम्ही काय करणार आहात हे अतिशय महत्त्वाचं आहे. Research, interpret and evaluate information relevant to provider, licensure and continuing medical education in United States. याच्यामध्ये बेसिकली गुगलवर सर्च करणं थोडा त्याचा खूप मोठा या जॉबच्या रोलमध्ये त्याचा खूप मोठा एरिया पार्ट जो आहे तो सर्च करणं, एक करता येणं गुगलवर valid and authenticate information updated हे त्या गुगलवरून काढावी लागणं हे अतिशय इंग्लिश स्पीकिंग याची गरज लागणार आहे. Strong attention to detail, fluency in English, bachelor's degree असले तर well and good, equivalent work years of work experience, ability to conduct large volumes of research, particularly on Google. त्यानंतर sound knowledge of Microsoft Office and Google applications, excellent written and verbal communication skills, ability to meet deadlines and work under pressure. असं हा कामाचं स्वरूप आहे आणि हे रिमोट असणार, त्यामुळे तुम्ही घरातून काम करू शकता. याचं तुम्हाला जर उदाहरण द्यायचं झालं तर आपण कोणतंही जेव्हा आपण गुगलवर सर्च करतो, फॉर एक्झाम्पल मला जर एखादी ट्रिप प्लॅन करायची असेल, मी उदाहरण देतोय, किंवा मला एखादा सॉफ्टवेअर लर्न करायचं असेल तर मी त्या सॉफ्टवेअरबद्दलची माहिती गुगलवरून कशी शोधून काढतो, ही जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसचा तुम्हाला फायदा होईल. उदाहरणार्थ दुसरं उदाहरण घ्यायचं झालं तर मला जर ट्रिप प्लॅन करायची असेल, समजा मला उटीला जायचं असेल किंवा मला न्यूझीलंडला जायचं असेल आणि मला काहीच माहिती नसेल तर तिथपर्यंत जाण्याचे काय कोणते मार्ग आहेत, ट्रान्सपोर्टेशन, अकोमोडेशन, फूड, सिक्युरिटी ह्या सगळ्याबद्दलची किंवा आपण इथे काय पाहता येईल, अट्रॅक्शन, टुरिस्ट अट्रॅक्शन्स कोणते आहेत, लोकं कसे आहेत वगैरे, हे सगळी इन्फॉर्मेशन आपण ज्या ज्या प्रोसेसनी काढतो, ज्या सिस्टमॅटिक पद्धतीने काढतो, ही जी गुगलवरची सर्च करण्याची पद्धत आहे त्याचा तुम्हाला या जॉबमध्ये अतिशय महत्त्वाचा फायदा होईल आणि तोच रोल आहे. त्यांनी हे जरी टेक्नॉलॉजी टेक्निकल शब्द वापरले असले तरी अल्टिमेटली ते आपल्याला काहीतरी, आपला टीम लीड जो आहे तो आपल्याला काहीतरी माहिती सांगेल की याच्याबद्दलची माहिती तुम्हाला शोधायची आहे, ती आपल्याला गुगलवरून शोधायची आहे, ती व्यवस्थित फॉर्म्युलेट करायची आहे आणि ती प्रेझेंट करायची आहे किंवा शेअर करायची आहे टीम लीड बरोबर. हा या जॉबचा रोल आहे असणार आहे. त्यामुळे खूप असं कॉम्प्लिकेटेड असं नाही आहे. पगार पण 5 लाखापर्यंत मिळू शकेल. आपण जर मार्केटमध्ये याच्याबद्दल चौकशी केली ग्लासडोर वगैरे अशा ऑर्गनायझेशनमध्ये तर 5 ते 7 लाखाचा पगार याच्यामध्ये पॅकेज असण्याची शक्यता आहे. त्यामुळे याचा तुम्ही अवश्य फायदा घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की CertifyOSवर जर नसेल, समजा CertifyOSवर तुम्हाला विश्वास नसेल, तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये जे बाकीचे प्लॅटफॉर्म्स मी 6 दिलेले आहेत, फ्रीलान्सर, पीपल पर आवर, टॉपटाल, फायवर, गुरु आणि अपवर्क, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकेल. कारण याचे मी कोणाचा एजंट वगैरे नाही आहे. मुद्दा असा आहे की आपल्याला जॉब नसतो तेव्हा घरामध्ये बसून टाइमपास करण्यापेक्षा किंवा निगेटिव्हिटी, मनामध्ये नकारात्मक विचार येत असताना आपल्याला फक्त घरामध्ये बसून काम करायचं, आपल्याला इंटरनेटची कनेक्टिव्हिटी आहेच मोबाईलला, जर आपल्याला लॅपटॉप अरेंज करता येईल किंवा डेस्कटॉप अरेंज करता आला तर तुम्ही काम घरातून पण करू शकता. आणि मी अशी भरपूर उदाहरणं पाहिलेली आहेत जे घरून काम करून 5, 50, 100, 1000 म्हणजे 30,000, 50,000, 1 लाख महिन्याला कमवतात, आपल्या स्किल सेट्सवर आधारित किंवा आपण ज्या प्रकारचं काम करू शकतो त्याच्यावर आधारित. त्यामुळे अशा प्रकारचं मला उद्देश हा होता की CertifyOS हे जरी एक एक्झाम्पल असलं तरी पण या व्हिडिओवर जे मी जी माहिती दिली आहे फ्रीलान्सिंग प्लॅटफॉर्म्स, आणि हे सगळे ऑथेंटिक आहेत. त्याच्यामध्ये पेमेंट तुमचं जे आहे या कंपन्या स्वतः ते इन्शुअर करतात की तुम्हाला पेमेंट मिळेल. बरेचसे बाकीचे फ्रीलान्सिंग प्लॅटफॉर्म जे आहेत ते थोडे त्यांची बदनामी यासाठी झालेली आहे की तुमच्याकडून काम करून घेतात आणि तुम्हाला पैसे वेळेवर देत नाहीत. परंतु या ज्या ऑथेंटिक वेबसाईट्स आहेत तिकडे तुम्हाला तुमच्या स्किल सेट्सवर काम केलं, डिजिटल एडिटिंग असेल, इमेज एडिटिंग असेल, रायटिंग असेल, दुसऱ्या कोणत्याही प्रकारचं एक्सेल वर्क असेल किंवा रिपोर्ट जनरेशन असेल, गुगल सर्च असेल, अशा प्रकारची कामं करून तुम्हाला किंवा एक टेक्नॉलॉजी तुम्हाला येत असेल तर वेल अँड गुड. एखादा विषय तुम्ही शिकू शकत असाल तरी पण तुम्ही तो करू शकता. त्याचबरोबर टेक्नॉलॉजी C++, Java, Python वगैरे तुम्हाला येत असेल तुम्ही ते शिकू शका किंवा या क्षेत्रामधले कोडिंगचे प्रोजेक्ट्स तुम्ही छोटे मोठे घेऊ शकता फ्रीलान्सिंग. हे सगळं बेसिकली ऑब्जेक्टिव्ह असं आहे की जॉब मिळेपर्यंत आपण काय करायचं याच्यावरचा हा सगळ्यात चांगला उपाय आहे. तो तुम्ही अवश्य पहा. या सर्टिफायवर पण तुम्ही अवश्य अप्लाय करू शकता. याच्यामध्ये रेझ्युमे आपला अटॅच करायचा आहे, full name, email, phone, current location, current company, तुमचे लिंक्स द्यायचे आहेत, LinkedIn URL, Twitter, GitHub, portfolio, CertifyOS असेल तर obviously, recent photo, upload photo, salary expectations, त्याच्यामध्ये तुम्हाला what is your desired salary for this position, आणि त्याचबरोबर स्टार्ट डेट, तुम्ही कधीपासून काम करायला सुरुवात करू शकता, तुमचा अनुभव कशा प्रकारचा आहे, कंपनी नेम, तुमचा आत्ता ज्या कंपनी काम करत असाल तर त्याचं नाव तुम्ही शेअर करू शकता का. इंट्रोड्यूस व्हिडिओ, हे थोडंसं वेगळं आहे. 2 मिनिटाचा स्वतःबद्दलचा व्हिडिओ आपल्याला स्वतः रेकॉर्ड करायचा आहे, तो इकडे अपलोड करायचा आहे. आणि जर काय बाकीची ॲडिशनल इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायची असेल, एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज किंवा सर्टिफिकेट्स वगैरे किंवा एक्सपेक्टेशन्स किंवा क्वेश्चन्स किंवा डाऊट्स, ते तुम्ही इकडे मेन्शन करू शकता आणि तुम्ही ॲप्लिकेशन सबमिट करू शकता. तुम्हाला लवकरच सर्टिफायची टीम तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये येईल. ही सेम प्रोसेस इकडे पण लागू होते. सेम इकडे तुम्ही डायरेक्ट रजिस्टर स्वतःला करू शकता. त्यामुळे तुमच्या स्किल सेट्स, तुमचं एज्युकेशन, तुमचा एक्सपिरियन्स वगैरे तुम्ही मेन्शन करता, जेणेकरून तुमच्या या एज्युकेशन, एक्सपिरियन्स आणि स्किल सेट्सवर आधारित या फ्रीलान्सिंग प्लॅटफॉर्म्स तुम्हाला त्या प्रकारची कामं सजेस्ट करतात. तुम्ही ते निगोशिएट करून त्याच्यावरची कामाला सुरुवात करू शकता. अगेन, मी यांचा यातल्या कोणत्याही प्लॅटफॉर्मचा एजंट किंवा कमिशन एजंट किंवा काही नाही आहे. आपल्याला फक्त माहिती द्यायची यासाठी की जोपर्यंत आपल्याला जॉब मिळत तोपर्यंत नुसती चिडचिड टँट्रम्स थ्रो करण्यापेक्षा जर आपल्याला काही करता आलं, त्याचबरोबर आपल्याला शिकता आलं आणि त्याचा पैसा मिळत असेल तर वेल अँड गुड, असा साधा सरळसोट विचार आहे.
तर तुम्ही मी सुरुवातीला जसं बोललो होतो, या यूट्यूब चॅनलवर तुम्ही ही सगळी माहिती पाहताय, त्याला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपल्याला लवकरात लवकर पोहोचता येईल. धन्यवाद.